नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचे मागील 8 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. त्यांची सध्या तब्येत बरीच खालावली आहे. मात्र सरकार याकडे दुर्लक्ष करत असल्यानं फुलंब्रीत मराठा आंदोलक मंगेश साबळे आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय. मंगळवार रोजी आंदोलक मंगेश साबळे यांनी तहसील कार्यालयात पेट्रोलची कॅन घेऊन शिरले आणि तहसीलदार यांची खुर्ची बाहेर काढून जाळून टाकली आणि तहसील परिसरात मोठमोठ्याने एक मराठा लाख मराठाच्या घोषणा त्यांनी दिल्या. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाकडे, त्यांच्या तब्येतीकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी हे आक्रमक आंदोलन केलंय. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे सह मुख्य संपादक प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.